51 करो ना.
ये वाले, ये माले.
51.
51 रुपए, 51, 51 रुपए, 51 रुपए. मैं माल दिखा रहा हूँ. 51 रुपए, 51, 51 रुपए, 52 रुपए, 52, 53 रुपए, 54, 55, 56, 56, 56 रुपए, 56 रुपए कर रहे.
53.
56 कर रहे.
कितना गया था इमरान भाई?
कितना कैरेट है रे? 27 है ना?
पलटी मार लो भाई सुबह.
25, 26, 28, 30 रुपए, 31 रुपए, 31, 32 रुपए, 32, 33, 34, 35, 36 रुपए, 37, 38, 39, 39, 40 रुपए, 40, 41 रुपए, 41, 42, 43 रुपए, 43, 44 रुपए, 44, 85, 46, 47 रुपए, 47, 48 रुपए, 48, 48 रुपए, 48 रुपए कर रहे. 61, 65, 65, 66, 68, 70, 71, 72, 73, 75, 75, 76, 77, 78, 78, 79, 80, 81, 81, 82, 83, 83, 84, 85, 85, 85, 80, 87, 88, 88, 90, 90, 90 रुपये, 90 रुपये कर रे.
नहीं भारी.
100, 105 रुपये, 105 रुपये, 107 रुपये, 107, 108, 109, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 111, 112 रुपये, 113 रुपये, 114 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 117 रुपये, 117 रुपये कर रहे. 120, 125, 127, 128, 130, 135 रुपये, 135, 138, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये कर रहे. 140, 50 रुपये, 50 रुपये कर रहे. ऐसे चल रहे. आयो चलो गोटी बोलो चलो. आयो चलो 20 रुपये, 20, 21 रुपये, 21, 22 रुपये, 22, 23 रुपये, 24 रुपये, 24, 25, 26, 27 रुपये, 27, 28, 29 रुपये, 29, 30, 31 रुपये, 31, 32, 33 रुपये, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 36, 37, 38 रुपये, 38, 38 रुपये, 38, 39 रुपये, 39 रुपये कर रहे जीएम. चलो बोलो.
जीएम काय?
जीएम काय बरोबर. 45, 46, 48, 50 रुपये, 50, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52, 53 रुपये, 54, 55, 56 रुपये, 56, 57, 58, 60, 61, 62 रुपये, 63 रुपये, 63, 64 रुपये, 64, 65 रुपये, 65, 66 रुपये, 66, 66 रुपये, 66, 66 रुपये कर रहे. बोलो. 75 रुपये, 75, 75 रुपये, 75, 76, 77 रुपये, 77, 78 रुपये, 78, 78 रुपये, 78, 78 रुपये, 78, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80 रुपये कर रे. 95, 98, 100 रुपये, 100, 102, 103, 105 रुपये, 105, 107, 108, 110 रुपये, 110 रुपये कर रे. 17, 18 रुपये, 19 रुपये, 19, 20 रुपये, 20, 21 रुपये, 21, 22 रुपये, 23 रुपये, 23, 24, 25, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 32 रुपये, 32, 33 रुपये, 33, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36, 37 रुपये, 38 रुपये, 38, 39, 40 रुपये, 40 रुपये कर रहे ऐसे.
दागी है. देखो. 32 कर दो. 6.
बाबा बाबा बोलते बोलते जा रहे, बोले बाबा बाबा.
मैं तो चलो ए गोटी है, बढ़िया है.
लिखो लिखो, 25 लिखो.
चलो बोलो. 25, 26, 27, 30, 31, 32, 33, 34, 34, 35, 36, 37, 38, 38, 39, 40, 41, 41, 42, 43, 44, 44, 44, 45, 45, 46, 46, 47, 47 रुपये कर रे जीएम.
47 करा मला. ये वाला दे दो जी.
चलो बोलो. 60, 61, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 72, 72, 73, 74, 75, 75, 75 रुपये, 75 रुपये कर रे जीएम. चलो बोलो. 90, 95 रुपये, 95, 96, 97 रुपये, 97, 98, 99 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101, 102, 103, 104 रुपये, 104, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये कर रे. 115, 118, 120, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये कर रे. 130, 135, 140, 145, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये कर रे. चलो 79 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82 रुपये, 82, 82 रुपये, 82 रुपये कर रे.
9 5.
डबल FC. चलो बोलो. 90, 95 रुपये, 95, 98, 98, 100 रुपये, 102, 103, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये कर. चलो 110 रुपये, 110, 111, 112, 115 रुपये, 115, 118, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये कर रे. आ जाओ चलो.